राज्यात मान्सूनचा जोर वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाच्या सरी कोसळल्या. काल सायंकाळी वीज पडून सोलापुरात दोन जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे, तर एक व्यक्ती जखमी झालाय. काल सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यात दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळ्ळी गावात वीज कोसळल्याने आमसिद्ध गायकवाड या व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर कुंभारी गावात एक व्यक्ती मृत्युमुखी पडलाय, तर दोड्डी शंकर राठोड हे जखमी झाल्याची माहिती आहे. सायंकाळी शहरात पावसाचा जोर वाढला. साधारण पंचेचाळीस मिनिटं झालेल्या पावसानं शहरातील रस्ते जलमय झाले आहेत. अनेक ठिकाणी गटारी तुंबल्याच्या देखील घटना घडल्या. दरम्यान उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ आणि करमाळ्यात पावसानं चांगलीच हजेरी लावल्याचं दिसून येत आहे. जून महिन्यात जिल्ह्यात सरासरी एकशे दोन पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पडणे अपेक्षित आहे. आतापर्यंत तीस पॉईंट सात मिलीमीटर पाऊस पडला आहे. यामुळे बळीराजा मात्र सुखावलाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.